भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर, मुंबई या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष, बौद्धजन पंचायत समितीचे चेअरमन, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन तसेच इंदू मिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लढ्याचे प्रणेते आणि बिहार येथील महाबोधी मुक्ती आंदोलन लढ्याला पाठिंबा देऊन महाराष्ट्रामध्ये मुंबई येथील झालेल्या मोर्चा नियोजनाचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि पीपल आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय संजयजी बावधनकर साहेब यांच्या उपस्थितीत तसेच महाराष्ट्राचे नेते युवराजजी दसवडेकर साहेब, भैयासाहेब वालेराव, आबासाहेब चासकर, सचिव विनोदजी काळे, मुंबई प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी खंडागळे, मुंबई प्रदेश युवा अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, सोलापूर जिल्हा प्रभारी, धडाडीचं नेतृत्व सिद्धार्थ दादा कांबळे आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि प्रभारी आदींच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य या पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यांच्या पक्षाध्यक्ष यांच्याकडून कार्याचा आढावा घेण्यात आला व पुढील काळात महाराष्ट्र राज्यामध्ये येणाऱ्या आणि होऊ घातलेल्या महापालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली मोलाचं मार्गदर्शन करून महत्त्वाचे आदेश दिले असून समविचारी पक्षाबरोबर बोलणे सुरू असून पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या जातील. त्या अनुषंगाने सर्व जिल्हाध्यक्षांना आदेश दिले असून रिपब्लिकन सेनेचे सोलापूर जिल्हा प्रभारी, धडाडीचे नेते सिद्धार्थ दादा कांबळे यांच्या वतीने आनंदराज आंबेडकर साहेब व उपस्थितांचा निळे शाल, निळा फेटा, गुलाबपुष्प हार घालून जंगी सत्कार करण्यात आला. तसेच भारतीय बौद्ध महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे प्रमुख मार्गदर्शक भीमरावजी आंबेडकर साहेब यांचा देखील सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने निळा फेटा, शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला.